I feel how I had felt when my father died.
Please listen us, please listen us, मत चिल्लाइए, प्लीज रीड it. जो वार्निंग भेजा है उसको पढ़िए जरा.
Keralaच्या Wayanadमध्ये गेले दोन दिवस निसर्गाचं असं रूप समोर आलंय की केरळ त्यातून अजूनही सावरलेला नाहीये. भयंकर अशा दुर्घटनेच्या पाऊलखुणा पाहताना मन हेलावून जात आहे. आतापर्यंत Keralaच्या Wayanadमध्ये दुर्घटनेत दोनशे छप्पन्न लोकांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. बचाव पथकाचं मदत कार्य आता शेवटच्या टप्प्यात आलंय. निसर्गानं नटलेल्या Keralaच्या Wayanadमधली विदारक दृश्य मात्र आता समोर येऊ लागली आहेत. एकीकडे आप्तांना गमावलेल्या लोकांचा आक्रोश सुरू आहे, तर दुसरीकडे निसर्गाचा हा समतोल का बिघडला याची चर्चाही सुरू आहे. दुर्घटनाग्रस्त भागाला नेत्यांच्या भेटी सुरू झाल्यात, पाहणी दौरे सुरू आहेत. राज्य आणि केंद्र सरकार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. हे सगळं जाणून घेऊयात सविस्तर. Keralaच्या Wayanadमध्ये दरडी कोसळल्यानं काही गावांना मोठा फटका बसलाय. अनेक संसार उद्ध्वस्त झालेत. मृतांचा आकडा वाढताना दिसतोय. सध्या चार गावांमध्ये लष्कराचे जवान चिखलात अडकलेल्या घराचं छत फोडून त्यामध्ये दोरीच्या साहाय्यानं घराच्या आत जाताना आणि ढिगाऱ्याखाली दबलेले मृतदेह बाहेर काढताना दिसतायत. हे चित्र इतकं विदारक आहे की त्याचं वर्णन करण्यासाठी शब्दही सापडेना झालेत. या जोरदार पावसाचा फटका वायनाडमधल्या मुंडकाई, चुरलमाला, अट्टमाला आणि नुलपुझा या चार गावांना बसलाय. पहाटे दोन ते पाच दरम्यान निसर्गाचं हे रौद्र रूप पाहायला मिळालं. दरड कोसळल्याच्या घटना पहाटे लोक झोपेत असताना सुरू होत्या. दगड, माती, पाणी याच्या प्रवाहात लोक ज्या स्थितीत गाडले गेले, दबले गेले, त्यांचे मृतदेह देखील तशाच अवस्थेत सापडलेत. बचाव पथकानं घरांमध्ये झोपलेल्या, बसलेल्या अवस्थेतले मृतदेह बाहेर काढलेत. जीव वाचवण्यासाठी लोकांनी जे प्रयत्न केले ते या महासंकटापुढं अपुरे पडल्याचं चित्र दिसतंय. कारण कुणी खुर्चीवर मृतावस्थेत सापडलंय तर कुणी खाटेवर. एनडीआरएफ, लष्कर, नौदल, पोलीस दल, अग्निशमन दल आणि राज्याचा आपत्ती निवारण दल या पथकाकडून इथं मोठं बचाव कार्य सुरू आहे. त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणजे दरडींच्या ढिगाऱ्याखालून सुमारे एक हजार पाचशे ब्याण्णव लोकांची लष्करी जवानांनी सुटका केल्याचं संरक्षण मंत्रालयानं सांगितलं. शेकडो जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर काही मृतदेहांची ओळख पटली असून काहींचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. बचाव कार्यात सापडलेले मृतदेह मेपाडी आरोग्य केंद्रात तसंच निलांबूर सरकारी रुग्णालयात ठेवण्यात आलेत. एकीकडे या महासंकटातून सावरण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, तर दुसरीकडे हवामान विभागानं पुन्हा एकदा सावधानतेचा इशारा केरळला दिलाय. हवामान विभागानं केरळच्या काही जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय. Keralaच्या इडुक्की, त्रिशूर, पलक्कड, मलप्पुरम, कोझिकोड, कन्नूर आणि कासरगौड या जिल्ह्यात पुढचे दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता दिली आहे.
केरळ सरकारकडून दोन हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आलेत, जे तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर केरळचे मुख्यमंत्री पिनरई विजयन यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. केरळ सरकारनं या दुर्घटनेवरून दोन दिवसांचा दुखवटाही जाहीर केलाय. मुख्यमंत्री विजयन वायनाडला भेट देऊन या भागाची पाहणी करणार आहेत. तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस नेत्या प्रियंका गांधींनी आज या भागाला भेट दिली. भूस्खलनग्रस्त भागाला भेट देत त्यांनी पाहणी केली आणि बचाव कार्याचा आढावाही घेतलाय.
I feel, uh, I feel how I felt when my father died. I remember what I felt when my father died. And here people have not just lost a father, they've lost the whole family, entire family, brother, sister, mother, father. So I know what I felt, and this is much worse than that. I'm not interested in politics right now. I'm interested in the people of Wayanad. It's a terrible tragedy for Wayanad, for Kerala, and for the nation.
तर दुसरीकडे या दुर्घटनेवरून राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू झाल्याचं दिसून येत आहे. राज्यसभेत बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी वायनाडच्या भूस्खलनाबाबत केरळ राज्य सरकारला सात दिवस आधीच पूर्वसूचना दिली असल्याचं स्पष्ट केलंय. अमित शहा राज्यसभेत नेमकं काय म्हणाले ते ऐकूया.
मुझे मालूम नहीं है, मगर मुझे स्पष्टता करनी है माननीय महोदय, आपके माध्यम से सदन से और सदन के माध्यम से पूरे देश को। Early warning, early warning, early warning, early warning बोलते ही गए। अंग्रेजी में जितने भी गंभीर प्रकार के शब्द है अपने भाषण में डालकर इसको बताया गया। मैं सदन के सामने स्पष्टता करना चाहता हूं, तेईस जुलाई को केरल सरकार को अर्ली वार्निंग भारत सरकार की ओर से दे गई दी गई थी। तेईस जुलाई को, सात दिन पहले। फिर चौबीस को गई, फिर पच्चीस को गई, छब्बीस तारीख को मान्यवर ये कहा गया कि बीस सेंटीमीटर से ज्यादा वर्षा होगी, भारी वर्षा होगी, landslide होने की संभावना है, मड भी रश होकर आ सकता है और लोग इसके अंदर दबकर मर भी सकते हैं। मैं कुछ कहना नहीं चाहता था मान्यवर, मगर भारत सरकार की अर्ली वार्निंग सिस्टम पर सवाल किए गए, इसलिए मैं कहता हूं please listen us, please listen us, मत चिल्लाइए, प्लीज रीड it. जो वार्निंग भेजा है उसको पढ़िए जरा।
तर केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी मात्र आम्हाला कोणताही अलर्ट मिळाला नव्हता असं म्हटलंय. ते पुढे असंही म्हणाले की ही वेळ आरोप करण्याची नाहीये तर जबाबदारी उचलण्याची आहे. या सगळ्यावर केरळला आधुनिक रडार सिस्टीमची गरज असल्याचं केरळच्या अनेक खासदारांनी राज्यसभेत बोलून दाखवलं.
Now, who was responsible?
Whether the early warning was given, uh, prediction was uh, done, all these things will have to be done.
Okay.
That is for the betterment for the future.
Okay.
These are all certain things I want to say. I conclude, sir.
केरळच्या या भूस्खलनग्रस्त भागात बचाव पथकाकडून जास्तीत जास्त लोकांना वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. वाचलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी पूल बांधायलाही सुरुवात झाली आहे. युद्ध पातळीवर केरळमध्ये काम सुरू आहे. या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न समोर येतो तो म्हणजे केरळमध्ये हे भूस्खलन झालं कसं आणि का? वरिष्ठ शास्त्रज्ञांच्या मते केरळमध्ये सुरू असलेला जोरदार पाऊस आणि भूस्खलनाच्या घटना याचं कारण अरबी समुद्रातलं वाढतं तापमान हे आहे. शास्त्रज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस मध्येही अशाच प्रकारे केरळमध्ये पूर आला होता. जास्त प्रमाणात पाऊस झाल्यानं माती जड होते आणि मग भूस्खलन होतं. दक्षिण पूर्व अरबी समुद्रातलं तापमान वाढल्यानं मोठ्या प्रमाणात ढग तयार होतात आणि मग कमी वेळेत अधिक पाऊस होतो. दोन हजार एकोणीस मध्येही असेच ढग तयार झाले आणि केरळमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. आताही तेच होत आहे. वातावरण अस्थिर झाल्यानं भूस्खलनाच्या घटना वाढत असल्याचं शास्त्रज्ञांचं मत आहे. खरं तर केरळसह महाराष्ट्रातही अशाच प्रकारे पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. एकंदरीत मान्सूनची पद्धत अनियमित झाल्यानं कमी कालावधीत जास्त पाऊस पडतोय. त्यामुळं केरळपासून महाराष्ट्रापर्यंतच्या पश्चिम घाटात दरड कोसळणं, भूस्खलन आणि पुराच्या घटना वारंवार घडताना दिसतायत. निसर्गाचा हा समतोल राखायचा असेल तर पर्यावरणाच्या दृष्टीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. इको सेन्सिटिव्ह झोनबाबत सरकारनं कठोर पावलं उचलण्याची गरज काळानंच निर्माण केली आहे असंच आता म्हणावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.